मी तुम्हाला गॅरंटीने सांगते, ही स्टार्टरची डिश तुम्हाला एवढी आवडेल की विचारायचंच नाही. आज मस्त आपण चिकन 65 बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने आणि तुम्ही म्हणाल की खरंच खूप सोपी आहे आणि बाहेरच्या चिकन 65पेक्षाही चविष्ट आहे. तर चला बनवूयात चिकन 65ची रेसिपी. तर इथं मी बोनलेस चिकन घेतलं आहे, त्यात एक चमचा मी दही टाकले. आता चिकन थोडंसंच आहे म्हणून मी इथं कमी मेजरमेंटनुसार घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलं, लाल मिरची पावडर टाकली, अद्रक लसूणची पेस्ट टाकली, एक चिकन 65 मसाल्याचं पॅकेट टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता असं तोडून टाकला आहे आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. इथं तुम्ही फूड कलर असतो तोही वापरू शकता. छान मिक्स झाल्यानंतर याला मी फक्त 15-20 मिनिटासाठी ठेवलं होतं मॅरिनेशनला, पण तुम्ही जास्त वेळ मॅरिनेशन केलं तर खूप छान अशी ही म्हणजे चिकन 65 आहे ते लागतं. नंतर याच्यामध्ये मी एक चमचा तांदळाचं पीठ, त्याचबरोबर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातलं आहे, कारण चिकन माझं थोडंसंच आहे म्हणून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा तर मी दही घातलं हे तुम्हाला सांगितलं होतं, तर दह्याच्या ऐवजी तुम्ही जे अंडं असतं तेही एक याच्यामध्ये फोडून घालू शकता. इथं तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता. तर मी इथं एका पॅनमध्ये असं तेल टाकलेलं होतं, याच्यामध्ये मी अशा प्रकारे चिकन छान दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत याला तळून किंवा भाजून म्हणू शकतो आपण असं घेतलेलं आहे. आणि हे साईडला काढून घेतल्यानंतर याच्यातलं जे एक्स्ट्रा तेल आहे ना ते मी बिर्याणीसाठी वापरणार आहे आणि बिर्याणीची रेसिपी मी नक्कीच लवकरात लवकर अपलोड करीन, कारण ज्यावेळेस चिकन 65 बनतं ना त्यावेळेस मी भाजी तरी बनवते किंवा बिर्याणी तरी बनवते, म्हणजे जे तेल आहे ते वायपट जाणार नाही. आता मी काय केलं, त्याच पॅनमध्ये मी लसूण टाकलाय खूप सारा, त्याच्यात हिरव्या मिरच्या टाकलेत, कढीपत्ता टाकलाय आणि परत चिकन जे आहे आपलं अशा प्रकारे रोस्ट करून घेतलेलं आहे. तर आता याच्यासाठी छान आपण सॅलेड बनवूया. तर इथं कोबी, काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर एकत्र मी असं मिक्स केलं होतं, उभं चिरलं होतं सगळं. आणि नंतर त्याच्यामध्ये मी चाट मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडंसं लिंबू पिळून टाकलेलं आहे. तर चाट मसाला खरं सांगायचं तर मी नाही टाकला, माझ्याकडं नव्हता, मी याच्यामध्ये टाकलेला आहे पाणीपुरी मसाला. म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर थोडासा चटपटा असा फ्लेवर सॅलडला यावा आणि त्यामुळं माझ्याकडं ते चाट मसाला नव्हता ना म्हणून मला ते टाकावं लागलं. मस्त अशी रेस्टॉरंटमध्ये जशी सर्व करतात त्याप्रमाणे मी इथं डिश सर्व केलेली आहे, कारण सॅलडशिवाय तर मज्जा नाही. मला चिकनपेक्षाही जास्त सॅलड आवडतं याचं आणि याला आपण शेजवान चटणीबरोबर खाऊ शकतो. तर कशी वाटली ही चिकनची डिश मला नक्की सांगा. आता आमच्या घरात एवढी आवडते की म्हणतात की आठवड्यातनं 2-3 वेळा तरी ही डिश बनलीच पाहिजे. तर नक्की ट्राय करा, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.